नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. मराठी कलासृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे जुई गडकरी आहे. जुई गडकरी यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. मराठी विश्वातील पुढचं पाऊल या मालिकेतून घराघरात पोहोचलेली सर्वांची लाडकी अभिनेत्री आहे. या मालिकेने तिला प्रचंड लोकप्रियता मिळवून दिली आहे. ठरलं तर मग या मालिकेतील सायलीच्या भूमिकेत प्रेक्षकांची लाडकी बनली आहे. मात्र अलीकडेच एका मुलाखतीत तिने खाजगी आयुष्याबद्दल तिच्या कठीण टप्प्याविषयी सांगितले आहे, ज्यामुळे ती प्रचंड इमोशनल झाली होती. ती कधीच आई होऊ शकत नाही हे सांगताच जुई भावूक झाली. जुईने सांगितले की वयाच्या सत्तावीसव्या वर्षी डॉक्टरांनी तिला स्पष्ट सांगितले की तुला मूल होऊ शकणार नाही. ही बातमी ऐकताच तिला मोठा धक्का बसला आहे. ती यावेळी तेथेच ढसाढसा रडली. पण सुरुवातीला हा धक्का स्वीकारणं अवघड गेलं तरी तिने हळूहळू स्वतःला वेळ दिला आणि स्वतःच्या दुःखाशी सामना केला. तिने स्वतःला ठरवलं की मी आज रडले, परंतु मी पुन्हा कधीच रडणार नाही. तिच्या या लढ्याला समाजाच्या नजरा, वयाचं दडपण आणि लग्न न झाल्याची सतत विचारणा या सगळ्यांचा सामना करावा लागत आहे. ती म्हणते, दररोज लोक विचारतात, अजून लग्न नाही झालं, मग पुढे काय? पण जुईने सकारात्मक गोष्टीकडे लक्ष केंद्रित केलं. तिचा देवावर प्रचंड विश्वास आहे. तिला वाटतं की तिचं लग्न, संसार आणि मूलबाळ हे सगळं योग्य पद्धतीने घडणार आहे. ती म्हणते, देव जेव्हा देतो तेव्हा सर्वोत्तम होते, असं अभिनेत्री जुई गडकरी यांनी चाहत्यांना सांगितले आहे. तर मित्रांनो, जुई गडकरी ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.